पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची परंपरा असलेल्या भा.पा.हिवाळे शिक्षण संस्थेच्या अहमदनगर महाविद्यालयात इयत्ता अकरावीच्या विद्यार्थी व पालकांचा स्वागत समारंभ उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Ahilyanagar शहरामध्ये पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळापासून गुणवत्तापूर्ण शिक्षण देत असलेल्या बी पी एच ई सोसायटीच्या अहमदनगर महाविद्यालयात नुकतीच नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याने प्रथमच इयत्ता अकरावीसाठीची प्रवेश प्रक्रिया केंद्रीय ऑनलाईन प्रक्रियेने राबवली आणि प्रदीर्घ तसेच काहीशा किचकट व परंतु विद्यार्थ्यांच्या उपयोगाची अशा प्रवेश प्रक्रियेला सामोरे जाऊन विद्यार्थ्यांना अकरावी प्रवेश मिळाला. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांचे विशेष स्वागत आणि अभिनंदन करण्यासाठी हा समारंभ आयोजित करण्यात आला. हा समारंभ कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात पार पडला आणि त्याला मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व शिक्षक वर्ग उपस्थित होता. समारंभाची सुरुवात सुमधुर स्वागत गीताने करण्यात आली. या प्रसंगी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आर जे बार्नबस, सचिव विशाल बार्नबस तसेच प्रभारी प्राचार्य डॉक्टर नोएल पारगे, रजिस्ट्रार कल्पलता भिंगारदिवे उपस्थित होते. कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रतुल कसोटे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करत महाविद्यालयाच्या आजवरच्या उल्लेखनीय वाटचालीचा थोडक्यात मागोवा घेत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांची ओळख करून दिली. याप्रसंगी संस्थेचे सचिव यांनी महाविद्यालयाच्या शैक्षणिक परंपरा, शिस्त आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असलेल्या संधी यावर प्रकाश टाकला आणि भविष्यातील विविध नव्या महाविद्यालय उपलब्ध करून देत असलेल्या प्रकल्प आणि योजनांची माहिती दिली. या कार्यक्रमात शिक्षकांनी विद्यार्थी आणि पालकांशी संवाद साधला. पालकांनाही संवाद साधण्याची संधी देण्यात आली. त्यांनी महाविद्यालयाच्या उपक्रमशीलतेचे व व्यवस्थापनाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य मार्गशील स्वामी आणि प्राचार्य वर्षा पट्टेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राचार्य सुलक्षणा गायकवाड यांनी केले. संपूर्ण समारंभात उत्साही वातावरण पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नवीन सुरुवातीची उमेद स्पष्टपणे दिसून येत होती.